हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आता वाजले दुपारचे 3 आणि मी कापलं इथं कलिंगड. तर आताच आली. बाजूला सर, बाजूला सर.
तुला कलिंगड खायचंय काय रे?
आत्ताच आली बघा मी कॉलेजवरनं. आज मराठीचा पेपर होता, खूप अगदी सोपा गेला. तर ता हा, सोपा गेलता.
खरं सोपं गेला का? गेलता.
गेला.
हा.
अगं,
प्रश्न उत्तर सगळी लिहिला, उत्तर सगळी लिहिली सगळ्या प्रश्नांची?
सगळ्या प्रश्नांची उत्तर लिहिली.
सोपी होती का अवघड होती?
सोपे होते म्हणून तर लिहिली.
पाठ केलेली आली का?
पाठ केलेला आलंच नाही.
आलंच नाही होय?
हा हा.
मग हुडकून लिहिली?
तिथेच पॅरेग्राफ असतो आणि त्याच खाली, म्हणजे पॅरेग्राफमध्ये उत्तर असतात का, त्यातली प्रश्न खाली असतात.
हो. हा.
आणि सोमन ही लय असते ना अभिव्यक्ती.
मीठ मीठ का नाही आणलं त्याच्यावरती टाकायला? हा, पण तुला माहिती आहे आज कोण आलत?
हा, माहिती.
कोण आलत?
पूजा मामीच्या मम्मी.
तुला काय माहिती?
मला पप्पांनी सांगितलं.
होय.
येताना पप्पा म्हणले मी औषध मारत होतो, मग आलत्या, आल्यावर रानात आणलं, जेवण हे केलं, परत मग रेल्वेला घालवलं.
हा. हा.
हम्म.
नसतं घालवलं अगं, थांबल्या असत्या 2 दिवस, पण आपल्याला जायचंय बारामतीला, त्याच्यामुळं मग.
हा, मग काय, राधिका आजारी आहे आपली, त्यामुळं जाऊ आता डायरेक्ट.
हा. हम्म.
आजचा पेपर झाला, आज मराठीचा होता, आता डायरेक्ट 20 तारखेला पेपर आहे, त्यामुळं मला मध्ये लय गॅप आहे. त्यामुळं आम्ही चाललो, तुम्ही म्हणता बोर्ड आहे आणि चालली पोरगी फिरायला. तर डायरेक्ट 20 तारखेला पेपर आहे, त्यामुळं 2 दिवस मला जाऊन यावं लवकर. आणि सारखे फोन करते न, वहिनी कुठे आहे, एक येईन एक येईन एक येईन म्हणते, त्यामुळं आपलं म्हणलं भेटून यावं.
<laughs> आणि तसं पण जायचंच होतं राधिकाला बघायला. पेपर म्हणलं संपते तर मग पेपर संपल्यावरती जावं. तर आज पेपरचा एंड झाला, एंड नाही झाला अजून आहे. तर गल्या तुला खायचं, तुला खायचं कलिंगड? तो ते खायचं म्हणतोय.
हे आता येतं.
<laughs>
तिकडे जॅका झोपलाय, इकडं मन्या, तिकडं बंड्या,
जॅके पण आहे काय? हो की, तर म्हणे जॅके तिथं झोपलाय, म्हणे येतं मोंट्या तिकडं.
इकडं पप्पा येतं. आणि आज तुम्ही औषध मारत होता.
सकाळपासून औषध मारतात.
सकाळपासून औषध मारते, पंप लावला चार्जिंग जायचं परत मारायला.
मग आता पेपर कधी? डायरेक्ट 20 तारखेला.
आता डायरेक्ट 20 तारखेला.
आज 13 तारीख आहे.
आज 13 तारीख आहे, आता डायरेक्ट 20 तारखेला पेपर आहे. आणि 20 तारखेला झाला की डायरेक्ट दुसऱ्याच महिन्यात 8 तारखेला, 7-8 तारखेला,
डायरेक्ट मार्चमध्ये 7 तारखेला.
7-8 तारखेला. तर आता आम्हाला काही भूक नाही, त्यामुळं मी कलिंगड खाते.
भूक नाही?
आले आले जेवण शाळेत नाही येताना चौकातनं काय नाही, फक्त एक उसाचा रस पेलो.
काय काय खाल्लं आज शाळेत येताने? होय, उसाचा रस. बर.
आणि स्टिंग कुणी आणली?
स्टिंग नसती सांगायची.
होय, प्यायची असते काय नुसतं? होय. ही कशाला गेलता तुझ्याकड? मोकार दापा देता आला या.
हे गावात पण आलं ना, रानात बी आला माझ्या.
तेच की पप्पांच्या माग गेलता आजीबाईंना सोडा. सासूबाईंना कुठं सोडवलं? स्टेशनला?
स्टेशनला.
गाडी आलती का?
गाडी टाइम होता.
हा.
टाइम होता गाडीला.
हा, त्या तिकटाला पैसे दिलं का खर्चाला थोडं?
देत होतो, नको म्हणले, हायच म्हणले.
नको म्हणल्या का? बर. दाजी गेलं तर गावात, सासूबाईंना पूजाच्या मम्मीला सोडवलं स्टेशनला.
सोडलं स्टेशनला.
त्यांना थांबवलं असतं, अगं 2 दिवस ठेवलं असतं, पण आपल्याला जायचं होतं ना, त्याच्यामुळं मग उशीर म्हणजे नाही का जायला परत उशीर होईना. आज तीन तीन दिवस झालं राधिका, 3-4 दिवस झालं दवाखान्यात ते सारखं फोन करते, आत्या ये आत्या ये म्हणते. इथं बोला की.
ते तिचं पेपर ते तिथं पेपर होतं ना.
हा. पेपर होतं, बोर्डाचं होतं, त्याच्यामुळे शाळा असती तर शाळा बुडवली असती, पण पेपर होतं त्याच्यामुळं जाता नाही आलं. मग आज आले पेपर, तर म्हणलं आज जावं म्हणून आजचं सगळं नियोजन केलं. आणि सासूबाईंचा अचानक फोन आला, जावाई बापू मी आली इथं घ्यायला या. जावाई बापू औषध मारता मारता मग सासूबाईंना घ्यायला गेलं, घेऊन आलं, जेवण वगैरे केलं, बसल्या थोड्या वेळ आराम केला, इकडून तिकडून गप्पा मारल्या, मामीला फोन केला, बोललो आणि मग रेल्वेला सोडवलंय. आता ते आपल्या आधी भिगवणला जात्यान म्हणल्या तुमच्या मागोमाग.
हम्म.
बारामतीला का?
हां, बारामतीला म्हणलं जाऊ तिथं 2 दिवस राहावा, नंतर या म्हणलं महागारी, मग इथं राहावा.
हम्म. हम्म.
तर चला मग अजून काय म्हणते बोल पटपट. काय केलं मग आज शाळेत, कस काय बोर्ड?
पेपर
बोर्ड चांगला होता की.
चांगला होता का? On CCTV camera?
हा, मग वरचा कॅमेरा बी होता, परत मोबाईल पण अटॅच केलता मग.
हां. चला, उन्हातानाचं इतकं ऊन आहे ना, आता दुपारचे 3 वाजून गेलेत बघा. आणि ही उन्हाचा कार बघितला का, कसलं ऊन आहे. आणि जांभळी खाली जांभळीचा इतका इतका पाला पडलाय ना, कधीही पाला संपतोय काय माहिती, जांभळीला मोहर लागायला लागलाय आता. पूर्ण असा सगळा पाला पडलेला, ही झाडून काढायचा आहे सगळा, पण म्हणलं सगळा पडून द्यावा, रोज रोज झाडून वैताग आला. तर चाफ्याला तर नुसती फुलं दिसतात, पाला तर दिसेना पण. तिथं तुरी वाळायला घातलेत बरं का.
पान आता नवीन नवीन पाला आला ना सगळा आता ह्याला.
हा, तुरी वाळायला घातले, तेवढ्या तुरीत ध्यान करा, आतमध्ये ठेवायचं.
जांभळीला सगळा नवीन आला ना आता.
हा.
जांभळीला सगळा नवीन पाला आला आता. आता ते पिवळा थोडा ते पडल.
टीव्ही कोण बघतंय?
नको
मीठ आण.
हा, मीठ खायचं?
बस बस बाबा, मीठ नाही त्याला काय ते.
थांबा की, मीठ आणते.
कसलं कलिंगड आहे.
बस झालं. मीठ आण.
मला ग.
मीठ आणखी हे काय तुला इथे मीठ आणखी.
हा, मग आणखी मग खाऊ घेऊ का मी? काल बाजार होता ना बुधवार, मग काल आणलेलं कलिंगड आहे. तर ताया चालली मीठ आणायला.
चल, मला दोन चार पंप औषध मारायचं आहे.
चालतंय, दाजी औषध मारायला गेल्यावरती उन्हातानाचं गावाकडे एक येडा मारू, तोवर खाऊ कलिंगड. फायनली मी आता रानात आले बघा. आणि हे गहू बघितला, उन्हातानाचं बघितला कसा दिसतोय, असं वाटायला लागले की ही आता वाळायला लागलेला आहे, म्हणजे एकदम निबार झालेला आहे, पकायला लागलेला आहे. आणि थोड्या दिवसात ही काढायला पण येईन असं वाटतंय बघा. एकदम असा पांढरा पांढरा व्हायला लागलाय, पिवळा पडलेला आहे बघा. मस्त असा गहू आलाय. आता जाऊ दाजींकडं.
फायनली आता मी आली बघा दाजींकडं आणि दाजी इकडं मारतात औषध. तर पाठीवर पंप घेऊन डोक्याला टावेल गुंडळून मस्त असं औषध मारायचं काम चाललंय दाजींचं. कारण आहे ना उन्हातानाचंच औषध मारते तर ऊन ताण लागतं या कसं काय व.
चाललं इथं फुटलं होतं ना रे.
हा हा दार फुटलेलं इथं पाणी दिलेलं आणि याच्यात पण मोहरी आली बघा गव्हात.
पाणी गेलं तिकडे, पाणी गेलं का पण?
हा
पुढं पाणी गेलं का पण तिकडे केलं?
काय माहिती.
बघावं लागणार औषध मारताना.
हा तर आज उन्हातानाचंच दाजींचं काम चाललंय औषध मारायचं बघा. कारण आहे ना आज जायचंय आम्हाला बारामतीला, त्याच्यामुळे उन्हातानाचं सगळं औषध मारून घेतात. नाही तर प्रत्येक वेळेस आहे ना 5 वाजल्याच्या नंतर ना औषध मारायचं काम करतात.
पण तरी 4 वाजले आता.
हा हा 4 वाजले पण तुम्ही 2 वाजल्यापासून मारताय, तर कधी सासूबाईंना आणायला जायच्या आधीपासून औषध मारतायत.
हम्म. हम्म.
हा सासूबाईंना आणायला नसतात गेला, सोडवायला नसतात गेला तर झालं असतं, पण झाला उशीर, असू द्या.
चालतंय, जाऊ का? चल.
चला चाललंय दाजींचं इकडं औषध मारायचं काम. बघितलं का? आणि ही गहू पाहिजे असा आला नाही तिथल्या गव्हासारखा बघा. तिथला गहू लय भारी आलाय आणि इथला ना विकतचं बी असून पण इतका चांगला नाही आला. तिथलं घरचंच खायचं गहू टाकलेलं आणि याच्यात आहे ना मोहरी आली बघा ही. चला दाजी इकडं मारते तर औषध. आणि इथं लाईटीची तार आहे बघा, इथून हे खांब आहे असा, ह्या साईडला विहीर आहे आणि इथं ही आपला गहू आणि तिकडं ते झाड दिसतंय ना भोकरीचं, तिथं हरभरा आहे. तर दाजी मारते तर औषध. तर मी आता जाते घरी आणि स्वीटीला उरकायला लावते बारामतीला जाण्यासाठी, कारण आता 4 वाजून गेले. तर सासूबाई पण रेल्वेला बसले असते आणि गाडी आली असन, भिगवणमध्ये उतरून बसने जाणार आहे सासूबाई बारामतीला. आम्ही जातो गाडीवर. तर बघा इकडे नाही ड्रम आणून ठेवलेला, इथंच भरून ठेवलेला मोटर चालू करून. कारण आहे ना घरनं पाणी आणायचं असं पाठीवरती त्या पंपात आणि नंतर न मारायचं लय ताप होईल म्हणून इथले इथं मोटर चालू केली आणि ड्रम भरून ठेवला आणि इथले इथंच घेऊन दाजी औषध मारतात बघा. तर चला चाललंय आता दाजींचं इकडं औषध मारायचं काम. Bye bye. <laughs> बघतात पाठीमागं. बघितलं का कसं काय चाललंय. शेतकऱ्यांना अशी उन्हातानाची कामं करावं लागतात. कसं बघतात. जाते मी घरी, आवाज नाही जाणार दाजींना. तर चला आता मी जाते घरी आणि उरकते बारामतीला जाण्यासाठी. Bye bye.